शेतकऱ्यांसाठी आजच्या झटपट ठळक बातम्या. राज्यात सर्वदूर पावसाची हजेरी. ताम्हिणी घाटमाथ्यावर सर्वाधिक 315 मिलीमीटर, धरण क्षेत्रात जोरदार तर कोकणात मुसळधार पावसाची हजेरी. 2 दिवसापासून पावसासाठी पोषक वातावरण तयार झाले आहे. राज्यात सर्वदूर हलका ते मध्यम पाऊस पडत आहेत, तर काही ठिकाणी जोरदार तर खानदेशात काही ठिकाणी खंड पडल्यानंतर पुन्हा जोरदार पाऊस पडला. रविवारी सकाळी 8 वाजेपासून पुणे जिल्ह्यातील ताम्हिणी घाटमाथ्यावर सर्वाधिक म्हणजेच 315 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी हलका तर विदर्भात भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात अनेक ठिकाणी जोरदार पावसाने हजेरी लावली. पोखरा प्रकल्प बंद, योजनांना ब्रेक, 15 जिल्ह्यातील शेकडो कर्मचाऱ्यांवर बेरोजगारीची कुऱ्हाड. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अर्थात पोखरा योजनेची मुदत संपल्याने हा प्रकल्प 30 जूनपासून बंद करण्यात आला आहे. तथापि या प्रकल्पाअंतर्गत गेल्या 6 वर्षापासून काम करणारे कंत्राटी कर्मचारी मात्र आता बेरोजगार झाले आहेत. राज्यातील 15 जिल्ह्यातील ही योजना राबवण्यात आली होती. FRC दिली तरच मिळणार सहवीज अनुदान. अनुदानासाठी शासनाने निश्चित केल्या अटी. आधी हवी साखर आयुक्ताची मान्यता. कोणत्याही साखर कारखान्याला सहवीज अनुदान परस्पर मिळणार नाही. विशेष लेखपरीक्षक वर्ग तसेच प्रादेशिक साखर सहसंचालक आधी अनुदान प्रस्ताविकाची छापणी करावी. त्यानंतर केवळ साखर आयुक्ताची मान्यता केलेले प्रस्ताव अंतिम मंजुरीसाठी सहकार विभागाकडे पाठवावेत, अशी भूमिका शासनाने घेतली आहे. पीक विमा भरणाऱ्या CSC केंद्र चालकाची आर्थिक कोंडी. फॉर्म भरल्यानंतर 8 महिन्यानंतर मिळते टप्प्याटप्प्याने रक्कम. CSC केंद्रावर पीक विम्याचा अर्ज शेतकऱ्यांकडून 1 रुपया हप्ता घेऊन भरण्याच्या सूचना दिल्या आहेत. मात्र या कामी तांत्रिक कामकाज करणाऱ्या CSC केंद्रांना आर्थिक कोंडीचा सामना करावा लागत आहे. CSC केंद्राकडून केंद्रचालकांना वेळेवर मानधन मिळत नसल्याने ते आर्थिक कोंडीत सापडले आहेत. विम्यासाठी जास्त शुल्क घेणाऱ्या CSC केंद्रावर कारवाई. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत खरीप पीक विमा अर्ज दाखल करण्यासाठी शेतकऱ्यांकडून निर्धारित शुल्काव्यतिरिक्त अतिरिक्त पैसे घेतल्यामुळे खंडाळा येथील एका जनसुविधा केंद्र म्हणजे CSC केंद्राला बंद करण्यात आले आहेत. जिल्हाधिकारी जितेंद्र पाळकर यांच्या निर्देशानुसार ही कारवाई करण्यात आली.